मोबाइल केरो भाई बस न मोबाइल नीचे दो यार फ्लैश या मोबाइल मोबाइल खबर नीचे रखो तो बाइक पे खाली खाली बोलो बैठो ये मोबाइल साहेब <laughs> अध्यक्या रिहा, अधि अधिक्षास अधिर screensya hi AR-O," hey coach trzeba. पाइब बखार ़े कम्मिन मेया खोशए ट्रसराहlor हें और जो państwo ब्सक्याध सेन्ध सेन्ध साथmer अरुणजी तुम्ही पहिला सांगा काय करत आहे आज शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शोभते आपण आमदार चषक दोन हजार पंचवीस याच्या लोगोचा अनावरण केलेलं आहे आणि या क्रिकेट टुर्नामेंटसाठी या स्पर्धेसाठी आपल्या पूर्ण भारतातून आठ जे संघ आहेत ते भाग घेणार आहेत त्याचबरोबर वर्सवा विधानसभेमधून सोळा संघ जे आहेत ते या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत आजच्या या अनावरणच्या कार्यक्रमाला सन्माननीय उद्धव बाळासाहेब था ठाकरे यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आम्ही त्यांचं मनापासून धन्यवाद करतो आभार मानतो तसेच जे इथे ऑनर्स आहेत हे ओनर्स पण इथे आलेले आहेत सोळा ओनर्स आलेले आहेत त्यांच्याबरोबर त्यांचे जे खेळणारे कॅप्टन आहेत तेही इथे आलेले आहेत कर्णधार इथे आलेले आहेत त्यांच्या सगळ्यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पासून आणि माझ्या माझ्याकडून ही जी टुर्नामेंट आहे ही जी स्पर्धा आहे ही छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल विरा देसाई इथे होणार आहे आणि दिवस रात्र ही स्पर्धा होणार आहे दुपारी दोन वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत ही स्पर्धा आपण आयोजित करणार आहोत आणि या स्पर्धेमध्ये आज खास करून मी बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना विनंती केली होती की के आपण हे अनावरण करावा आणि साहेब ते उपस्थित आहेत ते तेवीस तारखेपासून ही ह्या तेवीस नोव्हेंबर पासून अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत ह्या क्रीडा स्पर्धेचा जो आपण आयोजन केलेला आहे ते होणार आहेत सव्वीस आणि सत्तावीस या दोन दिवशी पूर्ण भारतातून जे आठ टीम येणार आहेत त्यांचं आणि बाकीच्या दिवशी आपण जे, जे सोळा संघ इथे आपल्या वर्सवा विधानसभेमधून येणार आहेत त्यांच्यासाठी आहे झालं नाही मी शिवसेनेचे आमदार आणि शिवसेना प्रमुखांचे कट्टर जुने शिवसेने अरुण खान यांचं खरंच कौतुक करतो कारण कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख तर आहेच पण एक नवोदित आमदार म्हणून त्यांनी जी कारकीर्द सुरू केली आमदार म्हटल्यानंतर साहजिकच आहे तिथल्या नागरिकांच्या काही व्यथा वेदना असतील त्यांचे प्रश्न असतील त्याची सोडवणूक आणि त्याचबरोबरीने इतर काही सामाजिक कामं याचं कारण असं की शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना करताना ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण हे एक आम्हाला बंधन घातलं होतं आज अरुणजी तुम्हाला खरंच मला धन्यवाद द्यायचे कारण तुम्ही ही क्रीडा स्पर्धा नव्याने सुरू करता आहात आणि केवळ ती विभागापुरती न ठेवता आत्ता तुम्ही जे सांगितलं की आपल्या देशातनं इतर राज्यातनं सुद्धा संघ येणार आहेत खूप खूप शुभेच्छा तुम्हाला देतो आणि मला खात्री आहे की या स्पर्धांमधून जे क्रीडापटू त्याच्यात सहभागी होतील त्यातून आपल्या देशाचं जागतिक पातळीवरती प्रतिनिधित्व करणारे क्रिकेटपटू तयार होतील आणि तसे व्हावेत अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो लिहाजचा पण संघ त्याच्यात येणारे खेळाला त्याच्याबद्दल म्हटलं तर तुम्ही ही प्रतिक्रिया दाखवणार नाही ने जे शेवटी असं आहे आपले कोण मुख्यमंत्री म्हणालेत ना जो जिता वो सिकंदर लेकिन वो सिकंदर बनने का राज वो कोई समझ नहीं सका आज तक जे जिंकले त्यांचं अभिनंदन आहे एका गोष्टीचं मला नवल वाटते की प्रचाराच्या दरम्यान तेजस्वी यादवच्या सभांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता तो प्रतिसाद खरा होता की त्यांनी ते नवीन एआय तंत्रज्ञानाने तयार केलेली माणसं होती हे आता कळल्याच झालेलं आहे म्हणजे ज्यांच्या सभेला अलोट गर्दी होते त्याचं सरकार न येता ज्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या जास्त असतात रिकाम्या खुर्च्यांची गर्दी असते त्यांचं सरकार येतं हे नवीन या लोकशाहीतलं गणित हे कळण्याच्या पलीकडचं आहे एक फॅक्टर आहे लेकिन ठीक आहे उससे काफी फरक होगा हुआ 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 शायद लेकिन रोजाना जो लोक भुगत रे पे वो इतने आसानी में बदलाव नहीं आ सकता तो ठीक है अभी जो जिता हुई सिकंदर तो ठीक है, हे स्थेंचा, हे स्थेंचा से गणित है। पर मुख्यमंत्री पदाचा अजून चेहरा पुढे आलेला नाही हेच त्यांच्या हेच त्यांच्या एक गणित आहे कारण आपल्याकडे सुद्धा महाराष्ट्रात पाचवी बहुमत मिळालं पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडाला एक एक मला वाटतं महिना लागला काही कालावधी लागला तसंच तिकडे बिहारमध्ये करायचं चाललेलं आहे म्हणजे एवढं सगळे जण असताना अजूनही मग तुमच्या नेता निवडीला वेळ का लागतोय सगळं स्पष्ट पाहिजे होतं सहा नोव्हेंबरला जेव्हा निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळी त्यांनी सात कोटी बेचाळीस लाख मतदार आहेत म्हणून सांगितलं कुठे बिहारमध्ये आणि मतदान झालं त्या दिवशी सात कोटी पंचेचाळीस लाखांनी लोकांनी मतदान केलं जवळपास तीन लाख मतदार वाढलेले आहेत आता हे म्हणूनच म्हटलं ना हे एक अनाकल्य गणित झालेलं आहे अनाकल्य गणित आहे आता त्यावेळेला जो एक मुद्दा उचलला गेला होता की पासष्ट लाख मतदारांची नावं मतदार यादीतनं गाडली की घेतली गेली परत की नाही घेतली गेली हे काहीच कळायला मार्ग नाहीये अनेकदा इथे सुद्धा महाराष्ट्रामध्ये आम्ही मुंबईमध्ये सर्व पक्षांनी मिळून मोठा मोर्चा काढला त्याच्यात दुभार मतदार नोंदणी झालेली आहे अनेक ठिकाणी बोगस पत्ते दिले गेलेले आहेत त्याच्याबद्दल कुठेही निवडणूक आयोग काही बोलायला तयार नाही काही करायला तयार नाही हिम्म बसलेला आहे आणि अशा परिस्थितीत जे काय चाललंय त्याला लोकशाही मानायचं का, का, का माना हा विषय आमचा निवडणुकीला काही विरोध नाही आहे कारण निवडणुका ही लोकशाहीचा जीव आहे पण त्या आत्म्यावरतीच त्या जीवावरतीच जर का अशा पद्धतीने घाला घातला जात असेल आणि त्यातली पारदर्शकता निघून जात असेल तर त्याला लोकशाही म्हणायचं का मुंबईमध्ये काँग्रेसने माझं काय त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे माझा पक्ष स्वतंत्र आहे खोटीच्या उंबरठा आणि आता शेवटी उंबरठा हा शब्द जो आहे ना तो विचित्र आहे त्यांचा पक्ष त्यांचा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे माझा पक्ष माझा निर्णय गया स्वतंत्र है आप सिर्फ बिहार ही क्यों पूरे देश में महाराष्ट्र में भी जो कुछ हुआ लगातार हम सवाल के ऊपर सवाल पूछते जा रहे हैं लेकिन चुनाव आयोग कुछ उत्तर नहीं दे रहा ना दे सकता है जो मैंने बात कही दोहराता हूं मैं उस बात को हमने पिछले कुछ दिनों में एक भव्य मोर्चा का आयोजन किया था यही सवाल हमने उठाए थे लेकिन उत्तर चुनाव आयोग नहीं दे सकता प्रादेशिक पक्ष आपल्या देशामध्ये आहेत ते संपवलं पाहिजे असं त्यांचं हे प्रादेशिक पक्ष संपवायला ते निघालेले आहेत आणि मला असं वाटतं आता भारतीय जनता पक्षाला राष्ट्रगीत शिकवण्याची गरज आहे पंजाब सिंध गुजरात मराठा हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे ह्या प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे आणि ती प्रादेशिक अस्मिता मारायचा प्रयत्न जो कोणी करेल तो पक्ष या देशामध्ये दे संपल्याशिवाय राहणार नाही कारण हे ठीक आहे आज त्यांनी हे केलं पण हळूहळू आता सगळ्यांनाच लक्ष द्यायला लागलेलं आहे त्याच्यामुळे प्रादेशिक अस्मिता आपल्या आपल्या देशात आपण म्हणतो अनेकता मे एकता ती एकता जी आहे ती अनेकता मध्ये आहे म्हणून ते अनेकता जर का मारायला त्यांनी प्रयत्न केला तर तो मारण्याचा प्रयत्न करणाऱ्याला सगळेजण अनेकता येते आहेत एकताहून त्याला राजकारणात संपुर राहणार धन्यवाद जय हिंदा क्रिकेट टुर्नामेंटसाठी या स्पर्धेसाठी आपल्या पूर्ण भारतातून आठ जे संघ आहेत ते भाग घेणार आहेत त्याचबरोबर वर्सवा विधानसभेमधून सोळा संघ जे आहेत ते या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत आजच्या या अनावरणच्या कार्यक्रमाला सन्माननीय उद्धव बाळासाहेब था ठाकरे यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आम्ही त्यांचं मनापासून धन्यवाद करतो आभार मानतो तसेच जे इथे ओनर्स आहेत हे ओनर्स पण इथे आलेले आहेत सोळा ओनर्स आलेले आहेत त्यांच्याबरोबर त्यांचे जे खेळणारे कॅप्टन आहेत तेही इथे ते आलेले आहेत कर्णधार इथे आलेले आहेत त्यांच्या सगळ्यांचा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पासून आणि माझ्या माझ्याकडून ही जी टुर्नामेंट आहे ही जी स्पर्धा आहे ही छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल विरा देसाई इथे होणार आहे आणि दिवस रात्र ही स्पर्धा होणार आहे दुपारी दोन वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत ही स्पर्धा आपण आयोजित करणार आहोत आणि या स्पर्धेमध्ये आज खास करून मी बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना विनंती केली होती की आपण हे अनावरण करावा आणि साहेब ते आता उपस्थित आहेत ते तेवीस तारखेपासून ही ह्या ते तेवीस नोव्हेंबर पासून अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत ह्या क्रीडा पर स्पर्धेचा जो आपण आयोजन केलेला आहे ते होणार आहेत सव्वीस आणि सत्तावीस या दोन दिवशी पूर्ण भारतातून जे आठ टीम येणार आहेत त्यांचं आणि बाकीच्या दिवशी आपण जे, जे सोळा संघ इथे आपल्या वर्सवा विधानसभेमधून येणार आहेत त्यांच्यासाठी आहे झालं ना एवढं झालं मी शिवसेनेचे आमदार आणि शिवसेना प्रमुखांचे कट्टर जुने खान कौतुक करतो कारण कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख तर आहेच पण एक नवोदित आमदार म्हणून त्यांनी जी कारकीर्द सुरू केली आमदार म्हटल्यानंतर साहजिकच आहे तिथल्या नागरिकांच्या काही व्यथा वेदना असतील त्यांचे प्रश्न असतील त्याची सोडवणूक आणि त्याचबरोबरीने इतर काही सामाजिक कामं याचं कारण असं की शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना करताना ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण हे एक आम्हाला बंधन घातलं होतं आज हारुणजी तुम्हाला खरंच मला धन्यवाद द्यायचे कारण तुम्ही ही क्रीडा स्पर्धा नव्याने सुरू करता आहात आणि केवळ ती विभागापुरती न ठेवता आता तुम्ही जे सांगितलं की आपल्या देशातनं इतर राज्यातनं सुद्धा संघ येणार आहेत खूप खूप शुभेच्छा तुम्हाला देतो आणि मला खात्री आहे की या स्पर्धांमधून जे क्रीडापटू त्याच्यात सहभागी होतील त्यातून आपल्या देशाचं जागतिक पातळीवरती प्रतिनिधित्व करणारे क्रिकेटपटू तयार होतील आणि तसे व्हावेत अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो बिहारचा पण संघ त्याच्यात येणार खेळाला त्याच्याबद्दल म्हटलं तर तुम्ही प्रतिक्रिया दाखवणार नाही जे शेवटी असं आहे आपले कोण मुख्यमंत्री म्हणालेत ना जो जिता वो सिकंदर लेकिन वो सिकंदर बनणे का राज कोही समज नाही सका आज तक जे जिंकले त्यांचं अभिनंदन आहे एका गोष्टीचं मला नवल वाटते की प्रचाराच्या दरम्यान तेजस्वी यादवच्या सभांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता तो प्रतिसाद खरा होता की त्यांनी ते नवीन एआय तंत्रज्ञानाने तयार केलेली माणसं होती हे आता कळलेल्याचं झालेलं आहे म्हणजे ज्यांच्या सभेला अलोट गर्दी होते त्याचं सरकार न येता ज्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या जास्त असतात रिकाम्या खुर्च्यांची गर्दी असते त्यांचं सरकार येतं हे नवीन या लोकशाहीतलं गणित हे कळण्याच्या पलीकडचं आहे वो एक लेकिन ठीक आहे लेकिन रोजाना जो लोक भुगत रे पे वो इतने आसानी से उनके मन में बदलाव नहीं आ सकता ठीक आहे अभि जो जिता होईल सिकंदर तो ठीक आहे मुख्यमंत्री पदाचा अजून चेहरा पुढे आलेला हेच त्यांच्या हेच त्यांच्या बहुमताचं एक गणित आहे कारण आपल्याकडे सुद्धा महाराष्ट्रात पाचवी बहुमत मिळालं पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडायला एक मला वाटतं महिना लागला काही कालावधी लागला तसंच तिकडे बिहारमध्ये करायचं चाललेले म्हणजे एवढं सगळे जण असताना अजूनही मग तुमच्या नेता निवडीला वेळ का लागतोय सगळं स्पष्ट पाहिजे होतं सहा नोव्हेंबरला जेव्हा निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळी त्यांनी सात कोटी बेचाळीस लाख मतदार आहेत म्हणून सांगितलं कुठे बिहारमध्ये आणि मतदान झालं त्या दिवशी सात कोटी पंचेचाळीस लाखांनी लोकांनी मतदान केलं जवळपास तीन लाख मतदार वाढलेले आहेत ना आता हे म्हणूनच म्हटलं ना हे एक अनाकल्य गणित झालेलं आहे अनाकल्य गणित आहे आता त्यावेळेला जो एक मुद्दा उचलला गेला होता की पासष्ट लाख मतदारांची नावं मतदार यादीतनं गाळली ती घेतली गेली परत की नाही घेतली गेली हे काहीच कळायला मार्ग नाही आहे अनेकदा इथेसुद्धा महाराष्ट्रामध्ये आम्ही मुंबईमध्ये सर्व पक्षांनी मिळून मोठा मोर्चा काढला त्याच्यात दुबाद मतदार नोंदणी झालेली आहे अनेक ठिकाणी बोगस पत्ते दिले गेलेले आहेत त्याच्याबद्दल कुठेही निवडणूक आयोग काही बोलायला तयार नाही काही करायला तयार नाही हिम्म बसलेला आहे आणि अशा परिस्थितीत जे काय चाललंय त्याला लोकशाही मानायचं का हा विषय आमच्या निवडणुकीला काही विरोध नाही आहे कारण निवडणुका ही लोकशाहीचा जीव आहे पण त्या आत्म्यावरतीच त्या जीवावरतीच जर का अशा पद्धतीने घाला घातला जात असेल आणि त्यातली पारदर्शकता निघून जात असेल तर त्याला लोकशाही म्हणायचं का नाराज मुंबईमध्ये काँग्रेसने स्वबळाचा नाराज दिलेला आहे माझा काय समजते आणि त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे माझा पक्ष स्वतंत्र आहे खुट्यावर खोटीचा उम्बटा आणि आता शेवटी उंबरठा हा शब्द जो आहे ना तो विचित्र माझा पक्ष माझा निर्णय घ्यायला स्वतंत्र बिहार क्यू पूर देश मे महाराष्ट्र मे जो कुछ हुआ हम सवाल चुनाव आयोग कुछ उत्तर दे रहा ना दे जो मैंने बात कही दोहराता हूं मैं उस बात को हमने पिछले कुछ दिनों में एक भव्य मोर्चा का आयोजन किया था यही सवाल हमने उठाए थे लेकिन उत्तर चुनाव आयोग नहीं दे सकता ते संपवले पाहिजे असं त्यांचं हे प्रादेशिक पक्ष संपवलं ते निघालेले आहेत आणि मला असं वाटतं आता भारतीय जनता पक्षाला राष्ट्रगीत शिकवण्याची गरज आहे पंजाब सिंध गुजरात मराठा हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे ह्या प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे आणि ती प्रादेशिक अस्मिता मारायचा प्रयत्न जो कोणी करेल तो पक्ष या देशामध्ये संपल्याशिवाय राहणार नाही कारण हे ठीक आहे आज त्यांनी हे केलं पण हळूहळू आता सगळ्यांनाच लक्ष यायला लागलेलं आहे त्याच्यामुळे प्रादेशिक अस्मिता आपल्या आपल्या देशात आपण म्हणतो अनेकता मे एकता ती एकता जी आहे ती अनेकतामध्ये आहे म्हणून ते अनेकता जर का मारायला त्यांनी प्रयत्न केला तर तो मारण्याचा प्रयत्न करणाऱ्याला सगळेजण अनेकता येते एकता ती त्याला राजकारणात संपुरशी राहणार सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराज